ऑक्टेव पंचवीस अंतर्गत छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यांवर आधारित गडगर्जना महानाट्याला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला.
ऑक्टेव पंचवीसच्या अंतर्गत शनिवारी छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर आधारित गडगर्जना महानाट्याला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर आणि महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य विभाग मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने ऑक्टेव पंचवीस याच्या अंतर्गत छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर आधारित गडगर्जना हे महानाट्य शनिवारी हरिभाई देवकरण प्रशालेत पार पडले. तब्बल तीनशे पन्नास कलाकारांच्या संचासहित आणि नेत्रदीपक रोषणाई, संगीत आणि पारंपरिक वेशभूषामध्ये झालेल्या या गडगर्जना महानाट्याला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. छत्रपती शिवरायांचे बालपण ते छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकपर्यंत एकापेक्षा एक उत्तम नेत्रदीपक देखाव्यासह प्रेक्षकातून छत्रपती शिवराय व त्यांच्या मावळ्यांची दिमाखदार प्रवेशाने प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळेस भगवे झेंडे प्रेक्षकांनी उंचावले व गडगर्जनांना महानाट्याला भरभरून प्रतिसाद दिल्याचे दिसून आले.
कोटी कोटी कंठातून उसळे शिवघोष ललकार. रायगडाच्या माती घुमला स्वराज्य स्वर झंकार, छत्रपतींचा जय जयकार, शिवरायांचा जय जयकार.
हर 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 महादेवा, हर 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 महादेवा.
हंबीरराव मोहिते, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, दौलत खान, इब्राहिम खान, दर्या सारंग, मदारी मेहतर, जीवा महाला, शिवा काशीद, किती किती नावे घ्यावीत आम्ही. या सर्वांच्या सहकार्यातून आम्ही स्वराज्य निर्माण केलं.
तुमच्या आऊसाहेब तुम्हाला सर्व शिकवण देतील.
होय.
त्या स्वतः वीर असून वीर कन्या आणि वीर पत्नी आहेतच. वीर.
छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाल्यानंतर तिसरीमध्ये शिकणाऱ्या विरांश संतोष कासे याने शिवगर्जना म्हणून सर्वांची मने जिंकली.